माझी मुलं दोन, संजय आणि राजू. राजूनेही कारखाना काढला आणि मी त्यांना सहकार्य केलं. मी मी बी पापड लाटत होते, माझ्यापासून त्यांना प्रेरणा दिली. माझी मुलं श्रावण बाळ आहेत. आम्हाला आईबापाला इतकी चांगलं संपत्ती, सगळ्याला चांगलं संपत्ती, हीच तुमचा सगळ्याचा देवाचा आशीर्वाद.
आई दुसऱ्याकडे पापड लाटायला जायची, यातून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालायचा. त्यातून प्रेरणा घेत केवळ चार महिलांना सोबत घेत solapur च्या राजू डोंगरे यांनी पापड उद्योग सुरू केलाय. जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाच्या जोरावर या उद्योगात त्यांनी यश मिळवलंय.
हा उद्योग मी महा दोन हजार तेरामध्ये महालक्ष्मी महिला पापड उद्योग या नावाने चालू केला. दोन हजार तेरामध्ये माझ्याकडं सुरुवाती ज्या ज्यावेळेस चालू केला त्यावेळेस चार पाच महिलांना घेऊन मी हा उद्योग चालू केला. तर आज ह्या उद्योगामध्ये चार हजार आठशे महिला ह्या पापड लाटणाऱ्या महिला आहेत आणि सत्तर लोकांचा आमचा स्टॉप आहे. हा उद्योग चालू करताना माझ्या आईची प्रेरणा मला कामी आली, त्यांच्या आशीर्वादाने हा हा उद्योग चालू आहे.
आज या पापड उद्योगाने इतकी भरारी घेतली आहे की त्यांच्यामुळे सुमारे चार हजार आठशे महिलांना रोजगार उपलब्ध झालाय. पापड लाटून मिळालेल्या मजुरीतून या महिला त्यांच्या कुटुंबाचा चरितार्थ चालवतात. त्यांच्यासाठी बाराही महिने रोजगार उपलब्ध झालाय.
रोज माझ्या दोन मुली मी म्हणून रोज वीस ते वीस ते अठरा किलोपर्यंत आम्ही पापड बनवतो घर घरातच बसून. आम्ही आम्हाला जे रोजगार आहे ते आम्हाला घरी बसून मिळतं, कुठं जायची गरज नाही आम्हाला. आणि राजू डोंगरे आहेत ते त्यांना सगळ्यांना आता सध्या तर सगळ्या महिला मिळून सगळं पाच हजार महिला आहेत तिथं काम करणाऱ्या महिला, त्यांना सगळ्याला हातकाम आहे, सगळ्यांना घर बसून सगळ्याला काम आहे. आम्हाला व पगार वेळेवर देतात, अडअडचणीला सगळं आमचे त्यांनी आमचं अडचण दूर करतात. एखादा गोरगरिबांना सुद्धा त्यांनी हाताने असं पैसे देतात की याच्यातलं आम्हाला पाहिजे असं नाही पगारातनं, त्यांनी स्वतः येऊन आपल्या घरच्यासारखं म्हणून सगळ्यांना मदत करतात, सगळ्यांना मिळतात त्याने. आणि सगळं आमचं चांगलं आहे, चांगलं चालतं सगळं व्यवस्थित.
राजू डोंगरे यांच्या पापडाच्या चवीने केवळ देशातलेच नव्हे तर देशाबाहेरील नागरिकांना देखील भुरळ घातली आहे. solapur आतून सुरू केलेल्या या उद्योगाने जगाच्या बाजारपेठेत आपला दबदबा निर्माण केलाय.
हा इतका चांगला स्टॉप का काम करतो की आज त्यांच्या सहकार्यानं सर्वांच्या ह्या हा बनवलेला पापड आज विदेशामध्ये विकला जातो की नो लिमिट आम्हाला ऑर्डर आहे की महिन्यातून बार वर्षातून बारा महिने ह्या हा कंटिन्यू उद्योग चालतो. आणि दुसरी गोष्ट, ह्या ह्या उद्योगामध्ये बनवलेला पापड हा महा मुंबईच्या ताजमहाल हॉटेल, डी मार्टमध्ये व विदेशामध्ये मोठ्या प्रमाणात ह्याची मागणी आहे.
आज राजू डोंगरे यांच्या पापड उद्योगात हजारो स्त्रियांना रोजगार उपलब्ध झालाय. पोळपाटावर पापड लाटून या महिलांनी स्वतःच्या आयुष्याला देखील आकार दिलाय. या महिला आज स्वावलंबी जीवन जगतायत.